नमस्कार पब्लिक, तर आज मी चाललो होतो आपल्या कादवा कारखान्याच्या जनरल मीटिंगसाठी. तर जनरल मीटिंग म्हणजे काय, तर आपल्या कादवा कारखाना चालू व्हायच्या आधी एक मोठी सभा भरली जाते. तर आम्ही सर्वजण निघालो होतो कारखान्यावरती. तर आमच्या मित्र कंपनीचे तर जेवणच चालू होते, तर त्यांना म्हटलं आता तुम्ही जेवण करा, तोपर्यंत आम्ही जातो सभेकडे. तर आणि कादवा कारखान्याची जनरल मीटिंग होती 2 वाजता आणि आम्ही गेलो होतो 12 वाजता. तर म्हटलं आता 2 तास थांबण्यापेक्षा आपल्या बाकी कर्मचाऱ्यांना तरी भेटून घेऊ. आणि मग समोरच बघितलं तर काय, सर्व कर्मचारी गेटवरती जमा होते. आणि भाई, आता अक्षय भाऊचा विषय म्हणजे आता ना आम्हाला दिली शिदुरी गेटवरती. शिदुरी म्हणजे त्यात निघालं एक फरसनचं पॉकेट आणि त्याच्यानंतर पाण्याची बॉटल आणि त्याच्यानंतर तीन पेढे. अक्षय म्हणतो आता हे आपण खाऊन याच्यावर दिवस भागू. त्याला म्हणलं ठीक आहे, चालेल. मग त्यानंतर 2 वाजले मित्रांनो आणि आपल्या कादवा सहकारी साखर कारखान्याची सभा चालू झाली. चेअरमन साहेबांनी सभेला सुरुवात केली. मीटिंग चालू झाल्यानंतर हळूहळू शेतकऱ्यांची पण गर्दी वाढायला लागली. आणि हो, तुम्ही जर आपल्या पेजवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट व्हिडिओज बघायला भेटतील. आणि मग 5 वाजेपर्यंत आपली जनरल मीटिंग चालली. आणि हो, जनरल मीटिंग अजून पण तुम्हाला माहित नसेल तर मी सांगतो तुम्हाला, ऊसाचा सीझन चालू होण्या एक महिना आधी ही मीटिंग असते. शेतकऱ्यांच्या किंवा इतर कोणाच्या काही समस्या असतील तर त्या क्लिअर केल्या जातात. त्यानंतर राष्ट्रगीत झालं आणि सभा पण संपली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि सभेसाठी कोण कोण आलं होतं हे पण सांगा. तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक आणि फॉलो करून ठेवा.